मुख्यालयाचाच केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. दुपारी 12 वाजता हा कार्यक्रम संपन्न होईल. मुख्यमंत्री फडणवीस, प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan आंसह भाजपचे इतर सर्व महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. Churchgate परिसरात हे नवं प्रदेश कार्यालय असणार आहे. दिल्लीतील पक्ष मुख्यालयाच्या धर्तीवर मुंबईतही सुसज्ज इमारत उभारली जाते. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर हा भूमिपूजनाचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता. त्यानंतर आज हा कार्यक्रम पार पडतो आहे. दरम्यान महाराष्ट्र भाजप प्रदेश मुख्यालयाचा आज केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या हस्ते भूमिपूजन होते. मात्र त्याआधी विरोधकांनी या कार्यालयाच्या भूखंडावरून आरोपांच्या तोफा डागायला सुरुवात केली. महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनची लीजवरची जागा धोकादायक इमारत दाखवत ताब्यात घेतल्याचा आरोप Rohit Pawar आंनी केला. तर खासदार Sanjay Raut आंनी या भूखंडाच्या फायलीचा प्रवास राफेलच्या वेगानं झाला अशी टीका करत Amit Shah आंना पत्र लिहिलं. तेव्हा भाजप मुख्यालयावरून या आरोपांच्या तोफा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर खासदार Sanjay Raut आंनी या भूखंडाविषयी आणि फायलींच्या प्रवासाविषयी आश्चर्यकारक वेगाविषयी थेट Amit Shah आंना पत्र लिहिलंय. ते नेमकं पत्रात काय म्हणतात आपण पाहूया. नरिमन पॉईंट इथे LIC मुख्यालयासमोरचा भूखंड झटपट भाजपच्या पदरात पडला. 54% हिस्सा Maharashtra state co-op finance कॉर्पोरेशनकडे होता आणि 46% हिस्सा हा वासानी कुटुंबियांकडे होता. 46% भूभागाचे हक्क मनपाची परवानगी न घेता वासानींकडून तारण ठेवण्यात आले. कर्जाच्या परतफेडीअभावी बँकांनी मालमत्तेचा हिस्सा हा ताब्यात घेतला. वासानींनी त्यांचं स्वतःचं मक्ता हक्क 4 गुंतवणूक कंपन्यांना हस्तांतरित केले. 4 गुंतवणूकदार कंपन्यांनी परस्पर बँकांकडे मालमत्ता गहाण ठेवून अटीचा भंग केल्याचं मनपाला आढळून आलं. 2025 मध्ये यात अचानक एकनाथ रिअल्टीची एंट्री झाली. एकनाथ रिअल्टर्सनी गहाण भूखंड हस्तांतरणासाठी 1 एप्रिल 2025 ला अर्ज केला आणि 4 एप्रिल 2025 ला त्याला मंजुरीही मिळाली. महाराष्ट्र स्टेट को-ऑप कॉर्पोरेशनकडून मनपाच्या ताब्यात घेतलेली 54% जागाही लीजवर द्यायला तात्काळ मंजुरी देण्यात आली. 21 कोटी 25 लाख अधिमूल्य भरून ही जागा एकनाथ रिअल्टर्स करून ताब्यात घेण्यात आली. 21 मे 2025 ला अर्ज करून भूखंड भाजप प्रदेश मुख्यालयाकडे हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव आला. अर्जाला दुसऱ्या दिवशी 22 मे 2025 ला मनपानं उपायुक्तांची मंजुरी दिली. 31 मे 2025 ला मक्ता हक्काचं हस्तांतरण पूर्ण झालं. भाजपनं 8 कोटी 11 लाखांचं हस्तांतरण शुल्क हे भरलं सुद्धा.
असं पत्र हे संजय राऊतांनी लिहिलंय आणि संजय राऊतांनी आज सकाळी माध्यमांना काय प्रतिक्रिया देताना म्हटलंय तेही पाहूया.
प्रश्न इतकाच आहे, मरीन लाईन्सला अद्याप मराठी भाषा भवन होऊ शकलं नाही. त्याच ठिकाणी मराठी भाषा भवन अडकून पडलंय, भूमिपूजन होऊन सुद्धा त्याकडे कोणाचं लक्ष नाही. पण आज गृहमंत्री एक पंचतारांकित भव्य असं कार्यालय त्याचं भूमिपूजन करण्यासाठी येतात, त्यांचं स्वागत आहे. अद्याप मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीची फाईल हललेली नाही, दिवाळी झाली तरी. पण भारतीय जनता पक्षाच्या पंचतारांकित हेडक्वार्टरची फाईल ज्या राफेलच्या वेगानं हलली, ते रहस्य त्या जमिनीखाली दडलेलं आहे, ज्याचं भूमिपूजन Amit Shah करतायत. ते रहस्य ते जेव्हा कुदळ मारतील तेव्हा ते रहस्य बाहेर येईल.
भाजप कार्यालयाच्या जागेवरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी पोस्ट केली. भाजप कार्यालयाच्या जागेबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू असल्याचं रोहित पवारांनी म्हटलं. रोहित पवार म्हणतात, आज मुंबईत भूमिपूजन होत असलेल्या भाजप कार्यालयाच्या जागेबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. ही जागा महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनची 99 वर्ष लीजवर घेतलेली आहे. इमारत धोकादायक आहे असं दाखवून ती ताब्यात घेऊन पाडण्यात आली आणि त्या ठिकाणी भाजप कार्यालयाचं भूमिपूजन होत असल्याची चर्चा ही सुरू आहे. एकीकडे पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणात रोष असताना भाजप कार्यालयाच्या जागेबाबत जर दोष सुरू असतील तर जनतेत चुकीचा संदेश जाऊ शकतो. त्यामुळे भाजप नेत्यांनी यावर खुलासा करणं योग्य राहील.